चला, आज आपण थेट 17व्या शतकात जाऊया, महाराष्ट्राच्या त्या काळात जेव्हा राजकीय आणि सामाजिक परिस्थिती खूपच वेगळी होती. हा एक असा काळ होता जिथे समाज प्रचंड दबावाखाली होता आणि गंमत म्हणजे याच दबावातून एका नव्या इतिहासाची पायाभरणी होत होती.
तर हे समजून घेण्यासाठी आपण तीन मुख्य गोष्टींवर नजर टाकणार आहोत. पहिलं म्हणजे तेव्हा महाराष्ट्रावर नक्की कोणाकोणाचं राज्य होतं. दुसरा म्हणजे तो भयंकर दुष्काळ ज्याने लोकांना अक्षरशः हवालदिल केलं. आणि तिसरं, या सगळ्या संकटातही टिकून राहिलेली लोकांची श्रद्धा, जी खूपच महत्वाची ठरली. तर मगच सुरुवात करूया पहिल्या भागापासून. हे समजून घेऊया की महाराष्ट्रातल्या लोकांवर बाहेरून नेमका किती आणि कसा दबाव होता. जरा कल्पना करा, 17व्या शतकातला महाराष्ट्र कसा असेल, जिथे दिवस उजाडायचा तो संघर्षाने आणि रात्र यायची ती असुरक्षितता घेऊन. म्हणजे लोकांच्या मनात शांतता नावालाही नव्हती, होती फक्त एक सततची अस्थिरता. विचार करा, अशा वातावरणात रोजचं जगणं किती किती कठीण असेल, नाही का? त्यावेळचा महाराष्ट्र काही आजच्यासारखा एकसंध नव्हता. तो वेगवेगळ्या सत्तांमध्ये विभागला गेला होता. बघा, बहुतांश भागावर अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह यांचं नियंत्रण होतं. मग उत्तरेकडून मुघल हळूहळू खानदेशातून खाली दक्षिणेत पसरायला बघत होते. कोकण किनारपट्टीवर तर आफ्रिकेतून आलेले सिद्धी लोक ठाण मांडून होते आणि समुद्रावर तर वेगळाच खेळ सुरू होता. पोर्तुगीज, इंग्रज, फ्रेंच, डच या सगळ्या युरोपीय सत्तांमध्ये आपापसात स्पर्धा लागली होती. म्हणजे चारी बाजूंनी महाराष्ट्र वेगवेगळ्या सत्तांच्या कचाट्यात सापडला होता. आणि हो, एक इंटरेस्टिंग गोष्ट, हे जे युरोपियन होते ना, त्यांना स्थानिक लोक एका नावाने ओळखायचे, टोपकर. आता टोपकर का? तर सरळ आहे, कारण ते डोक्यावर हेल्मेटसारखे टोप घालायचे. बघा, किती सोपं आणि अचूक निरीक्षण होतं त्यावेळच्या लोकांचं.
1630 हे वर्ष महाराष्ट्राच्या इतिहासातलं एक काळं पान आहे. या एका वर्षाने महाराष्ट्राचं सामाजिक आणि आर्थिक चित्रच बदलून टाकलं. ह्या वर्षी महाराष्ट्रात एवढा मोठा दुष्काळ पडला की परिस्थिती हाताबाहेर गेली. धान्याची इतकी टंचाई झाली की असं म्हणतात की लोक भाकरीच्या एका तुकड्यासाठी स्वतःला विकायला तयार होते. विचार करा, काय परिस्थिती असेल, एका भाकरीच्या तुकड्यासाठी स्वतःचं आयुष्य विकायला निघणं, केवढी मोठी हतबलता असेल ती.
या दुष्काळाचा परिणाम तर प्रत्येक गोष्टीवर झाला. कुटुंबांचं कुटुंब उद्ध्वस्त झाली, पावसावर अवलंबून असलेली शेती पूर्णपणे कोलमडून पडली, उद्योगधंदे थांबले आणि सगळा आर्थिक व्यवहारच ठप्प झाला.
पण मग एक प्रश्न येतो की एवढ्या मोठ्या संकटात, या सगळ्या गोंधळात समाज टिकून कसा राहिला? तो पूर्णपणे विखुरला का नाही? कशाच्या आधारावर लोक एकत्र राहिले? याचं उत्तर आहे त्यावेळच्या प्रशासकीय रचनेत.
चला तर मग आता दुसऱ्या भागात बघूया की गाव आणि शहरांचं प्रशासन नेमकं कसं चालायचं, ज्यामुळे समाजात कशीबशी का होईना पण एक सुव्यवस्था टिकून होती.
ही प्रशासकीय रचना साधारणपणे तीन स्तरांवर होती.
सगळ्यात लहान घटक होता गाव, ज्याला मौजा असंही म्हणायचे. मग अनेक गावं मिळून बनायचा कसबा, जे बहुतेक वेळा परगण्याचा मुख्य ठिकाण असायचं. आणि असे अनेक कसबे मिळून तयार व्हायचा एक परगणा, म्हणजे आजच्या भाषेत जिल्हा.
बरं, ही सगळी व्यवस्था चालवायची कोण? तर ते होते वतनदार अधिकारी. यांना हे अधिकार वंशपरंपरेने मिळायचे. म्हणजे कसं, तर गावात पाटील आणि कुलकर्णी असायचे. पाटलाचं काम होतं गावाचं रक्षण करणं, तंटे सोडवणं, तर कुलकर्णी महसुलाच्या सगळ्या नोंदी ठेवायचे. मग कसब्यामध्ये जी बाजारपेठ असायची तिची जबाबदारी शेठे आणि महाजन यांच्यावर. आणि सर्वात वरच्या म्हणजे जिल्हास्तरावर देशमुख देशपांडे, हे तर सरकार आणि सामान्य रयत यांच्यामधला एक अत्यंत महत्त्वाचा दुवा होते.
आपण अनेक गावांच्या नावांपुढे बुद्रुक आणि खुर्द हे शब्द वाचतो, ऐकतो. कधी विचार केला याचा अर्थ काय? खूप सोपा आहे. बुद्रुक म्हणजे जे मूळ गाव आहे, जे मोठं आहे ते, आणि खुर्द म्हणजे त्याच नावाने नंतर वसलेलं तुलनेने लहान गाव. जसं की वडगाव बुद्रुक आणि वडगाव खुर्द. आता पुढच्या वेळी हे नाव ऐकाल तेव्हा तुम्हाला नक्की आठवेल.
ठीक आहे, ही तर झाली प्रशासनाची गोष्ट. पण लोकांच्या मनाचं काय? एवढ्या कठीण काळात त्यांना आशेचा किरण कुठून मिळत होता?
आणि इथे येतो आपला तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग. जेव्हा अंधश्रद्धा आणि दुष्काळाने समाज पिचून गेला होता, तेव्हा वारकरी पंथाने लोकांमध्ये श्रद्धेची आणि चैतन्याची एक नवी ज्योत पेटवली.
वारकरी पंथाचं केंद्र होतं पंढरपूर आणि आराध्य दैवत होतं विठ्ठल. या पंथाचा मुख्य उद्देशच होता अंधश्रद्धा आणि नशिबाला दोष देण्याची वृत्ती दूर करून समाजात समानता आणणं. भजन, कीर्तन आणि एकत्र बसून जेवण करणं म्हणजे काला यांसारख्या गोष्टींमधून समानतेचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला जात होता.
आणि या चळवळीची सगळ्यात भारी गोष्ट काय होती माहितीये? ती म्हणजे यात सगळे समान होते. इथे कोणी मोठं नाही, कोणी लहान नाही. संत नामदेव, ज्ञानेश्वर यांच्यासारखे पुरुष संत होते, तर संत जनाबाई, मुक्ताबाई यांच्यासारख्या स्त्री संतही होत्या. एवढंच नाही तर संत चोखामेळापासून ते संत शेख महम्मदांपर्यंत, म्हणजे समाजाच्या प्रत्येक स्तरातून प्रत्येक जातीधर्माचे लोक या एका विचाराने एकत्र आले होते. ही खूप मोठी गोष्ट होती.
या संतांचे योगदान तर खरंच खूप मोठं आहे. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून संस्कृतमधली भगवद्गीता सामान्य लोकांसाठी मराठीत सोपी करून सांगितली. संत नामदेवांनी कीर्तनातून लोकांना एकत्र आणलं आणि भागवत धर्माचा संदेश थेट पंजाबपर्यंत नेला. संत एकनाथांनी सांगितलं की देव मिळवण्यासाठी संसार सोडायची काही गरज नाही. आणि संत तुकारामांची गाथा, ती तर मराठी भाषेचा एक अनमोल ठेवा आहे.
संत एकनाथांचं हे एक वाक्य तर ऐकलंच पाहिजे. ते म्हणतात, संस्कृत वाणी देवे केली तरी प्राकृत काय चोरापासूनी झाली.
म्हणजे जर संस्कृत भाषा देवानी बनवली, तर मग प्राकृत म्हणजे आपली लोकांची बोलीभाषा काही चोरांनी बनवली का? काय जबरदस्त प्रश्न आहे! ह्या एका वाक्यातून त्यांनी सामान्य माणसाच्या भाषेला आणि त्यातून त्या माणसालाच किती मोठी प्रतिष्ठा दिली. तर मग या सगळ्यावरून काय शिकायला मिळतं? एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की जेव्हा राजकीय परिस्थिती पूर्णपणे अस्थिर असते, तेव्हा समाज स्वतःचा मार्ग कसा शोधतो? उत्तर असं आहे की तो बाहेर नाही, तर स्वतःच्या आत बघतो. आपल्या प्रशासकीय रचनेत, आपल्या लोकांमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या श्रद्धेमध्ये तो आपली ताकद शोधतो. आणि 17व्या शतकातल्या महाराष्ट्राने बरोबर हेच करून